नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय महाराष्ट्र. आज 352 शिवराज्याभिषेक दिन आहे. त्यानिमित्ताने मराठी एकीकरण समिती आणि सर्व पदाधिकारी रायगडला आलो होतो. तेव्हा चालताना आम्हाला एक चांगली स्तुत्य अशी गोष्ट दिसली. ती म्हणजे हे आपले काही सहकारी आहेत, शिवप्रेमी आहेत, जे रायगडावरती जो काही कचरा आहे, प्लास्टिकचा कचरा, ते इथे गोळा करतायत आणि खूप छान काम करतात. तुम्ही जर पाहिलं, ही लहान पोरं आहेत, परंतु खूप छान काम करतात. तर आपण त्यांना विचारूया, त्यांच्याविषयी आपण विचारूया की त्यांची संस्था कोणती आहे आणि ते कशा प्रकारे काम करतात.
आमची निर्मळ रायगड म्हणून संस्था आहे. गेले 20 वर्षांपासून रायगड स्वच्छता मोहीम आम्ही करतो. तिथीने येणाऱ्या राज्याभिषेकाला. आमचे मुख्य आहेत मयुरेश डंके म्हणून. ते लहानपणापासूनच हे सगळं करत असत. बाबासाहेब पुरंदरे असो किंवा हे असे जे मोठे इसम होऊन गेले, त्यांच्यासोबत त्यांनी ही शिकवण आम्हाला द्यायचा प्रयत्न केलाय. तेच आम्ही आता करतोय.
तुमचं नाव?
माझं नाव वरद पानसरे.
वय?
माझं नाव रुद्र.
मी 12वीत आहे.
माझं नाव अभिजित पारसे, वय 24 वर्ष.
तुमचं वय?
माझं 14 वर्ष, आठवीत आता आहे.
ओके.
तर मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगणं आहे की तुम्ही जेव्हा आपल्या महाराजांच्या गड किल्ल्यांवरती येता, तेव्हा शिवप्रेमी म्हणून स्वच्छता राखणे ही आपली जबाबदारी आहे आणि ती तुम्ही पाळली पाहिजे. प्लास्टिकचा कचरा, पाण्याच्या बाटल्या ह्या इकडे तिकडे न टाकता ह्या योग्य ठिकाणी दिल्या पाहिजे, जेणेकरून त्याचं निर्मूलन योग्य प्रकारे होईल. आणि अशासारख्या आपल्या दोस्तांना आपण नेहमी सहकार्य केलं पाहिजे, याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि इथे महत्त्वाची बाब म्हणजे ते फक्त पडलेलं उचलत नाही, तर संपूर्ण रायगडावरतील दऱ्याखोऱ्यांमध्ये जाऊन उतरून तिथे जो कचरा जमा झालेला आहे प्लॅस्टिकचा आणि इतर सर्व कचरा, ते तिथे जमा करतायत आणि त्याचं योग्य निर्मूलन करतायत. त्याबद्दल मराठी एकीकरण समितीतर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. आणि सर्वांना विनंती आहे, कृपया गड किल्ल्यांवरती कचरा करू नका. धन्यवाद.